सरळसेवा परीक्षा आता M P S C कडे जाणार. लक्षात घ्या, बऱ्याच दिवसापासून चर्चा सुरू आहे की सर्व प्रकारच्या सरळसेवा भरती प्रक्रिया या M P S सीच्या माध्यमातून राबवल्या जातील. पण लक्षात ठेवा, त्याच्या संदर्भामध्ये नवीन एक अपडेट आपल्या समोर आलेली आहे. कोणत्या परीक्षा या M P S सीच्या माध्यमातून घेतल्या जातील आणि कोणत्या परीक्षा या M P S सीकडे दिल्या जाणार नाहीत, याबाबतची ही अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी अबुज पाटील आणि स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत, सर्व मित्रांपर्यंत, सर्व मैत्रिणींपर्यंत आणि तयारी करणाऱ्या प्रत्येक ग्रुपपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. चॅनलची लिंक शेअर करायची आहे. चला, good evening all of you, सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवरती उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, तुम्हाला पाहायला मिळतं की अंगणवाडी मुख्य सेविका असेल, तलाठी भरती प्रक्रिया असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, शिक्षक भरती असेल, याच्यापैकी कोणत्या भरती प्रक्रिया या नेमक्या M P S सीकडे जातील आणि कोणत्या भरती प्रक्रिया या M P S सीकडे दिल्या जाणार नाहीत, याबाबतची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. चला, पटपट पटपट सगळ्यांनी जॉईन करायचंय, तुमच्या सर्व फ्रेंड्सला पटकन एकदा लिंक शेअर करायची आहे. परीक्षेच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे, जी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी पुढे घेऊन जाणार आहे. चला, लाईक करायचंय आणि आवाज माझा बरोबर येतोय का कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगायचं आहे. सर्वांनी एकदा लिंक शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबरीनं तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत लिंक शेअर करायचंय. बघा, या ठिकाणी कोणती जाणार आणि कोणती राहणार, सरळ सेवा M P S C कडेच मोठी अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. चला बघूया नेमकी काय आहे. ठीक आहे, सरळ सेवा घेत असेल तर पेपर पॅटर्न कसा राहील सांगतो तुम्हाला. ठीक आहे, त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला नंतर बोलतो. आता आपण काय करूया तर या ठिकाणी ही अपडेट काय आहे हे बघा. इथं जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल तीस ऑक्टोबर, तीस ऑक्टोबरचं हे काय आहे तर एक परिपत्रक आहे. ठीक आहे, महारा सामान्य प्रशासन विभाग मुंबई यांच्या माध्यमातून या ठिकाणी काय करण्यात आलं आहे तर हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी पाहायला मिळेल, इथं तुम्हाला लक्षात येऊन जातंय. बघा, याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की या ठिकाणी हा माहिती अधिकार अर्ज जो होता, माहिती अधिकार अर्ज जो होता त्या माहिती अधिकार अर्जाला उत्तर देताना हे या ठिकाणी काय आहे तर तुम्हाला पाहायला मिळतंय की या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे. सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभाग. ठीक आहे, चला बघा याच्यामध्ये काय सांगितलंय की या ठिकाणी बघा आता अ, की उपरोक्त संदर्भातील आपला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस ऑनलाईन अर्ज मिळाला आणि त्याच्या उत्तरादाखल या ठिकाणी देत असताना मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या घोषणेनुसार महाराष्ट्र शासनातील सर्व वर्ग अ ते वर्ग क पर्यंतची पदे दोन हजार सव्वीस पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची घोषणा केली आहे. ठीक आहे, आता त्या संदर्भात जी आर सुद्धा आला आहे, यावर काम करण्यासाठी एक समिती नेमली. समितीनं कोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग केले आहे व केले जाणार आहे याची यादी आम्हाला पुरवली आहे. यामध्ये महानगरपालिका व जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश आलेला नाही. ठीक आहे, चला याबाबत नमूद करण्यात येते की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस नुसार राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील गट ब त्याचबरोबर गट क वाहन चालक वगळून या ठिकाणी सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सर्व प्रशासकीय विभागाच्या संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता बघा, हे सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे. बघा, आता जे वाचणार आहे ते तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. सदर पदे या ठिकाणी काय म्हटलंय, सदर पदे सरळ सेवेने भरण्यासाठी या पदाच्या संवर्गाच्या वर्गीकरणाची कारवाई चालू आहे. तथापि सदर पदांमध्ये सदर पदांमध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश केला जाणार नाही. लक्षात ठेवा, याच्यामध्ये स्पष्टपणे काय म्हटलंय, सगळ्या प्रकारच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया या M P S C कडे दिल्या जातील याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे, समिती सुद्धा नेमलेली आहे आणि त्या समितीनं केलेल्या शिफारशीनुसारच आपण कारवाई करतो आहोत, अशा प्रकारचं स्पष्टीकरण या ठिकाणी इथं देण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पण याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की सदर पदांमध्ये महानगरपालिका व जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश केला जाणार नाही. म्हणजे महानगरपालिकेची पदभरती आणि जिल्हा परिषदांची पदभरती ही M P S C कडे दिली जाणार नाही, एवढी या ठिकाणी तुम्हाला काय करायची आहे, लक्षात ठेवायची आहे आणि हीच महत्त्वाची अपडेट आहे. मग आता आपण जेव्हा तयारी करतो आहोत, तयारी करत असताना आपण जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल तुम्ही कोणत्या कोणत्या पदाची तयारी करताय, तर लक्षात घ्या इथं कुणी अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी करते, अंगणवाडी मुख्य सेविका हे पद कोणाकडून भरलं जातं, तर लक्षात ठेवा हे पद ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेमार्फत तर शहरी भागामध्ये महानगरपालिका मार्फत भरलं जातं. आणि म्हणून लक्षात ठेवा अंगणवाडी मुख्य सेविका हे पद कुठं तर M P S C कडं जाणार नाही. त्याच्यानंतर तलाठी, तलाठी हे राज्य शासनाच्या मार्फत महसूल प्रशासनाचा भाग असल्या कारणानं तलाठी भरतीची प्रक्रिया ही M P S सीच्याच माध्यमातून राबवली जाणार आहे. ठीक आहे, पुन्हा ग्रामसेवक हे सुद्धा M P S C कडे जाणार नाही, आरोग्य सेवक या पदाची भरती प्रक्रिया सुद्धा M P S C कडे जाणार नाही आणि त्याच बरोबरीनं शिक्षक भरती प्रक्रियेची सुद्धा जबाबदारी ही M P S C कडे जाणार नाही, ती T C S, I B P S किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडेच राहणार आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची ही अपडेट या ठिकाणी काय आहे तर तुम्हाला देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, चला I C कडे जेवढ्या पदभरती या एम एम जिल्हा परिषद आणि त्याचबरोबरीनं आपल्याला पाहायला मिळतं की या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिका यांच्या मार्फत या ठिकाणी ज्या भरल्या जातील त्या एम पी एस सीकडे जाणार नाहीत. अशा प्रकारचं हे अपडेट तुम्हाला या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि हा जो काही जे जी आर म्हणण्यापेक्षा हा काय आहे तर माहिती अधिकारामध्ये मिळवलेली ही माहिती तुमच्या समोर येते आहे. तुम्हाला एकोणतीस ऑक्टोबरचं एक अपडेट दिलं होतं की भरती प्रक्रिया ही एम पी एस सीकडे जाते आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की रेशीम संचालनालयाची जी काही भरती प्रक्रिया आहे ती चाललेली आहे. ठीक आहे, पण त्याच्यानंतरचं दुसरं हे अपडेट आहे की या ठिकाणी एम पी एस सीकडं महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या भरती प्रक्रिया जाणार नाही. एवढी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काय करायची लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, ती सुद्धा आता लवकर येईल. आता आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहितेमध्ये जाहिराती शक्यतो नवीन जाहिराती येणार नाहीत. ठीक आहे, आता तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. आचारसंहिता संपल्याच्या नंतरच या ठिकाणी कदाचित ही जाहिरात येणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. ठीक आहे, नगर परिषद, नगर परिषदेची जर बघितली तर ती कदाचित एम पी एस सी कडे जाईल. ठीक आहे, नगर परिषदेची भरती प्रक्रिया ही कदाचित एम पी एस सी कडे जाईल. मनपा आणि जिल्हा परिषद याच तुम्हाला फक्त कोणाकडे पाहायला मिळतील तर या ठिकाणी पाहायला मिळतील की या यांच्याकडे आहेत. ठीक आहे, त्यामुळं शिक्षक भरती सुद्धा जर तुम्ही चर्चा करत असाल की एम पी एस सी कडे जाईल तर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुद्धा एम पी एस सी मार्फत राबवण्याची शक्यता सुतराम तरी सध्या तरी दिसत नाही. ठीक आहे, हीच माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला देण्यासाठी समोर आलो होतो. लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि तुमच्या सर्व तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत सर्व ग्रुपवरती लिंक शेअर करायची आहे. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, तुमच्या सर्व फ्रेंड्सला एकदा काय करायची, शेअर करायची आहे. ठीक आहे, चला अं? चला मग एवढी या ठिकाणी माहिती आणि हे तुम्हाला परिपत्रक लक्षात ठेवायचंय, हे व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्यायचं. सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून हे स्पष्टीकरण आणि ही माहिती देण्यात आलेली तुम्हाला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, चला डीएमईआर ची आत्ताच झाली ना, डीएमईआर आत्ताच झालेली आहे, त्यामुळं लगेच या ठिकाणी नवीन जाहिरात येण्याची सुतराम शक्यता नाहीये. ठीक आहे, डीएमईआर आत्ताच नुकतीच पार पडलेली आहे. ठीक आहे, आणि अंगणवाडीची जी काही जाहिरात आहे, अंगणवाडी मुख्य परीक्षेची सॉरी मुख्य सेविकेची, ती सुद्धा आचारसंहितेच्या नंतरच तुम्हाला येणार आहे. ठीक आहे, स्टाफ नर्स जे आहे, स्टाफ नर्स जे आहे ती काय होईल आता नंतरच येणार आहे. आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की आचारसंहितेमध्ये शक्यतो जाहिराती येत नाहीत. ठीक आहे, त्यामुळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या जाहिराती आहेत त्या शक्यतो येणाऱ्या कालखंडामध्ये जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत येणार नाहीत. ठीक आहे, ग्रामीण भागाची येईल मॅडम, मी तुम्हाला ते सांगितलं की आता थोडासा वेळ लागणार आहे. ठीक आहे. आरोग्य सेवक या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल काही जाहिराती आलेल्या आहेत. ठीक आहे, आरोग्य विभागाची एक मोठी जाहिरात सध्या आलेली आहे, त्याच्याबरोबरीलच या ठिकाणी आरोग्य सेवक असेल, सगळ्या जाहिराती येणाऱ्या कालखंडामध्ये या येतीलच. ठीक आहे, चला आवाज येतोय मी दोनदा, ठीक आहे, चला. सरळ सेवा एमपीएससी घेणार आहे ना, अंगणवाडी सुपरवायझर एमपीएससी कडे जाणार नाही. ठीक आहे, चला. जानेवारी एकतीस जानेवारी पर्यंत आचारसंहिता संपून जाईल, त्याच्यानंतर सगळ्या जाहिराती येतील. ठीक आहे, चला, त्याच्यानंतर सगळ्या जाहिराती येतील, ते व्यवस्थित पद्धतीने लक्षात घेणं तुमच्याकडून गरजेचं आहे. ठीक आहे, चला, सांगितलं तुम्हाला, सांगितलं सांगितलं सगळं सांगितलंय काय जे सांगायचं ते. ठीक आहे, हां, शॉर्टमध्ये नाहीये ते वाचायचं होतं, वाचून तुम्हाला दाखवलं, कारण प्रमाणासहित तुम्हाला ते माहिती देणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला, आता जाहिराती मी तुम्हाला तेच सांगतो की जाहिराती ज्या आहेत ते एकतीस जानेवारी नंतरच जाहिराती येतील. आता इतक्या तरी या जाहिराती येणं शक्य होणार नाही. ठीक आहे, काही येऊ शकतील कदाचित, पण शक्यतो आचारसंहितेमध्ये जाहिराती येत नाहीत. ठीक आहे, चला, फेब्रुवारीमध्ये येईल तलाठी सुद्धा. ठीक आहे, आणि ती एमपीएससीच्या माध्यमातून राबवली जाईल. एमपीएससीच्या माध्यमातून या ठिकाणी तलाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी आता तुम्हाला काय करता येईल, तयारी चांगल्या पद्धतीनं करता येणार आहे. ठीक आहे, चला, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी एकदा लाईक करून टाका. आपण या ठिकाणी थांबतो आहोत. ठीक आहे, चला, इथं स्पष्टीकरण द्यायचंय की जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जी काही भरती प्रक्रिया राबवली जाते ती एमपीएससी कडे जाणार नाही, ती त्यांच्याकडेच राहणार आहे. एवढंच हे अपडेट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, हा, मग त्यामध्ये जर बघितलं तर ज्या इतर भरती प्रक्रिया असतील त्या सगळ्या जातील आणि शिक्षक भरती सुद्धा जाणार नाहीये. हा, चला सर, एकच एक्झाम होणार का? यस, एकच एक्झाम होणार सरळ सेवेसाठी. एकच एक्झाम सरळ सेवेसाठी एकच एक्झाम होत असते. एमपीएससी यापूर्वी सुद्धा काही सरळ सेवांचं आयोजन करत होती बरं का, त्यामुळं ते लक्षात घ्या, एकच एक्झाम असते, सरळ सेवा त्यालाच म्हणतात, एक एक्झाम होत असते त्याची. ठीक आहे, चला, लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. Thank you so much, all the best all of you.